गेली पंचवीस वर्ष मी नहरवाडीचा विकासामध्ये सहभागी आहे. नहरवाडीचा विकास थोडाफार प्रमाणात थांबलेला आहे, तरी याला गती देण्यासाठी आपण सत्तेत जाणे गरजेचं असल्यामुळं. नमस्कार, मी दिलीपराव कदम, माजी उपाध्यक्ष, रहिमतपूर नगरपालिका. उद्याच्या होणाऱ्या पक्षप्रवेशाच्या संदर्भामध्ये सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली नहरवाडीमध्ये मगाशी आम्ही थोड्या वेळापूर्वी गावची एक बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये आमचं असं ठरलेलं आहे की सुनील माने यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहायचं आहे. गेली पंचवीस वर्ष मी नहरवाडीचा विकासामध्ये सहभागी आहे. सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विकास केलेला आहे. गेल्या एक तीन चार वर्षापासून नहरवाडीचा विकास थोडाफार प्रमाणात थांबलेला आहे, तरी याला गती देण्यासाठी आपण सत्तेत जाणे गरजेचं असल्यामुळं आम्ही सुनील मानेंच्या पाठीमागे लागून आम्ही त्यांना पक्षप्रवेश दादांच्या गटात करण्यासाठी आग्रह केलेला होता. त्याप्रमाणे सुनील माने यांनी उद्या उद्याच्याला होणाऱ्या पक्षप्रवेशामध्ये आम्ही बहुसंख्येने नहरवाडी ग्रामस्थ जाणार आहे.
नमस्कार, मी संजय जाधव, नहरवाडी विकास सेवा सोसायटी विद्यमान संचालक. आम्ही उद्या रहिमतपूरमध्ये होत असलेल्या निवडणुकीच्या संदर्भात थोड्या वेळापूर् पूर्वी राष्ट्रवादी पार्टीचा एक मेळावा झाला आणि यात एक निर्णय झाला की आपण अजितदादा राष्ट्रवादी पार्टीमध्ये प्रवेश करणार आहोत. रहिमतपूरचे नेते सुनील भैया माने यांच्या नेतृत्वात आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट याच्यामध्ये प्रवेश करणार आहोत. तरी नहरवाडीतील सर्व संचालक, आजी माजी चेअरमन तसेच आजी माजी नगरसेवक यांच्या समवेत गावातील ग्रामस्थ, बहुसंख्य ग्रामस्थ सुनील भैयांच्या नेतृत्वाखाली अजितदादाच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या गटामध्ये प्रवेश करणार आहोत. सर्वसाधारण या मेळाव्यासाठी पाच सहाशे लोक आम्ही मगाशी जमा झालो होतो. तर उद्या आम्ही या कार्यक्रमासाठी सर्व लोक बहुसंख्येनं आठ आणि नऊ वार्डातील जे चार उमेदवार आहेत यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण आहोत आणि या चारही उमेदवारांना बहुमताने निवडून देणार आहोत असा या मेळाव्यामध्ये निर्धार करण्यात आला.
नमस्कार, मी राजेंद्र पाटील, नेहरवाडी विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन. या ठिकाणी मगाशी थोड्या वेळापूर्वी मेळावा संपन्न झाला. जो मेळावा झाला तो आम्ही सुरुवातीला आम्ही शरदचंद्र पवार साहेबांच्या गटात होतो, पण आम्ही या ठिकाणी सुनील भैया माने, सर्व कार्यकर्ते, सर्व नेहरवाडीतले कार्यकर्ते या ठिकाणी सर्वांनी ठरवलं की सत्तेत जाणं गरजेचं आहे आणि सत्तेत असणं गरजेचं आहे. या ठिकाणी सुनील भैया माने आणि आम्ही सर्वांनी मिळून जो निर्णय घेतलेला आहे की अजितदादा गट, या अजितदादा गटामध्ये प्रवेश करायचा, सत्तेत जायचं, गावाच्या हितासाठी किंवा ह्याच्यासाठी जे विकास कामाची होणार आहे ती विकास विकास कामासाठी आम्ही सर्वजण, आमचे दिलीप बाबा असतील किंवा राजेश कदम असतील, सर्व संचालक, सर्व नेहरवाडीतले कार्यकर्ते, सर्व ने विकास सेवा सोसायटी संचालक, ग्रामस्थ या सर्वांनी मगाशी मेळावा घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे सर्वांनी नमूद केलेलं आहे की आपण अजितदादामध्ये अजितदादा गटामध्ये प्रवेश करायचा आहे सुनील भैयांच्या नेतृत्वाखाली आणि उद्या तो आम्ही पार पडणार आहे. तरी या ठिकाणी आत्ता नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे. या ठिकाणी आठ आणि नऊ नंबर जे उमेदवार असतील, राजेश कदम असतील, अनेक आमचे जे उमेदवार दोन ओबीसी असतील, दोन अजून एक ओपन असेल, या सर्वांना बहुमताने आम्ही निवडून देणार आहे आणि सुनील भैयाचे हात बळकट करणार आहेत. या ठिकाणी आम्ही सर्वांनी तो निर्धार केलेला आहे आणि आम्ही उद्या या ठिकाणी मेळाव्याला जाऊन प्रवेश करणार आहे अजितदादा गटामध्ये.